धर्म सूर्य पाहो ही टॅगलाईन घेऊन चालणारी आमची देवगिरी चित्रसाधना. मंडळी, पूर्वी परकीय आक्रमणं फार होत असत आणि त्यासाठी आपल्याला सज्ज राहावं लागत असे. आताची परिस्थितीसुद्धा काही वेगळी नाही आहे. परकीय आक्रमणाऐवजी मोबाईल या एका छोट्या साधनामुळे अनेक मार्गी परकीय आक्रमणांना आपण रोज सामोरे अनावरण करून आपण उद्घाटन झाले असे जाहीर करत आहोत. Short film festival चौथा, जोरदार टाळ्यांच्या गजरात चौथ्या देवगिरी short film festival चे अनावरण झाले आहे, उद्घाटन झाले आहे. सदस्य श्री राजेंद्र नारनवरे यांचा स्वागत आणि सन्मान करावा. मी अमित भुळे आपणास विनंती करते, आपण श्री राजेंद्र नन्नवरे यांचा यथोचित सन्मान करावा.
यानंतर निर्माता शरद पाटील यांचा सन्मान करतील संजय हांडे.
एक मिनिट, समोर समोर समोर.
मान्यवरांना विनंती, कृपया आपण.
जिल्हाधिकारी श्री आयुषजी प्रसाद, श्री राजेंद्रजी नन्नवरे आणि स्वानंदजी झारे आणि सभागृहात उपस्थित सर्व चित्रपट रसिक, फिल्म मेकर्स सगळ्यांना अभिवादन करतो आणि सगळ्यांचं स्वागत करतो. चित्रपटसृष्टी आणि भारतीय दृष्टी या संकल्पनेवर समर्पित चौथा देवगिरी short film festival चं नुकतंच उद्घाटन झालं आहे. चित्रपट साक्षरता या एकमेव असा हा ध्यास अजिंठा फिल्म सोसायटीने गेल्या 12 वर्षांपासून घेतला आहे आणि त्यात कार्य करीत आहे. साधारण कोविडपर्यंत दर महिन्याला स्क्रीनिंग किंवा चित्रपट विषयावर गप्पा, वेगवेगळ्या विषयांवरचे वर्कशॉप असे अनेक उपक्रम नित्यनेमाने सुरू होते. कोविडमुळे या उपक्रमांना थोडा ब्रेक लागला, पण देवगिरी चित्रसाधना ही कन्सेप्ट उदयास आली. या कोविडच्या काळातील ही उपलब्धी म्हणायला हरकत नाही. तेव्हा ऑनलाईन वर्कशॉप घ्यायला सुरुवात केली. चित्रपट रसग्रहण, दिग्दर्शन, पटकथा, संवाद लेखन अशा अनेक विषयांवरती वर्कशॉप याच क्षेत्रातील दिग्गज मंडळींनी घेतले आणि त्यातच आम्हाला श्री योगेशजी सोमण सर यांचा परिस्पर्श लाभला आणि short film festival ला सुरुवात झाली. पहिल्या वर्षी 60 फिल्म्स आल्या, दुसऱ्या वर्षी 90, तिसऱ्या वर्षी 125 आणि ह्या वर्षी 150 फिल्म्स आपल्याकडे आल्या. असा हा चढता आलेख देवगिरी short film festival चा सुरू आहे आणि नक्कीच हा राहील. या 2 दिवसाच्या फेस्टिवलमध्ये आपण स्क्रीनिंग तर करतोच, पण त्यातच सोबत मास्टर क्लास देखील करतो, ज्यात आपण दिग्गजांचं मार्गदर्शन किंवा त्यांचा अनुभव आपल्याला ऐकायला मिळतात आणि त्यांचा प्रवास आपल्या लक्षात येतो. हे सगळे उपक्रम आपण या क्षेत्रात येऊ इच्छिणारे तरुण तरुणी यांना लक्षात घेऊन जास्तीत जास्त त्यांना मार्गदर्शन मिळेल यावर आपला भर असतो.
आणि म्हणूनच आपण योफिमा ही शिष्यवृत्ती सुरू केली. यंग फिल्म मेकर्ससाठी फेलोशिप आपण सुरू केली. देवगिरी प्रांत म्हणजेच खानदेश आणि मराठवाडा येथील 4 तरुणांना ही शिष्यवृत्ती आपण दिली आहे आणि या शिष्यवृत्तीचं स्वरूप सुमारे 25,000 प्रत्येकी असं आहे. मित्रांनो, जळगाव नगरी, सुवर्णनगरी, पाईपनगरी, केळी, भरीत अशा विविध गोष्टींसाठी फेमस आहे. पण आता ही सांस्कृतिक नगरी म्हणून सुद्धा नावारूपाला जोर धरत आहे आणि त्यात अजिंठा फिल्म सोसायटीचा आमचा हा खारीचा वाटा आहे. आमच्या या सगळ्या उपक्रमांना सर्व दातृत्वांचा नेहमी सपोर्ट असतो, त्याशिवाय हे शक्य नाही. अशोक भाऊ असतील किंवा प्रकाश काका चोबे असतील, या सगळ्यांचं मार्गदर्शन मिळतं आणि पुन्हा जो फायनान्स लागतो तो देखील यांच्यातर्फे आम्हाला मिळत असतो. एक छोटीशी कविता वाचतो आणि आपला विराम घेतो. मित्रांनो, हिऱ्याची चमक हवी असेल तर भूगर्भात राहायला शिका, सोन्याची शुद्धता हवी असेल तर भट्टीत जळायला शिका आणि निभावून नेण्याचं जर सामर्थ्य हवं असेल तर सातत्य, जिद्द आणि परिश्रम हे करायला शिका. मित्रांनो, या त्रिसूत्री मंत्रावरती अजिंठा फिल्म सोसायटी कार्य करत आहे आणि कार्य करत राहील. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना स्वागत करतो आणि माझ्या प्रास्ताविकाला अल्पविराम देतो. धन्यवाद.
गिरीशजी कुलकर्णी, अरुणजी शेखर या अजिंठा फिल्म सोसायटीसाठी ज्या सगळ्यांनी अनेक दिवसापासून मागच्या 10-12 वर्षापासून ज्यांनी प्रयत्न केले असे कार्यकर्ते, उपस्थित नागरिक, माता बंधू भगिनी, एका अर्थाने आपण सगळेजण चित्रसाधना असा विषय घेऊन आज खरंच एकत्र जमलेलो आहोत. आणि मला असं वाटतं की मगाशी जसं सुरुवातीला सांगितलं गेलं की आपल्या सगळ्यांच्या भारत देशामध्ये आपल्या भारताचं एक चिंतन आहे आणि त्या चिंतनाच्या आधारे आपला देश गेल्या हजारो वर्षापासून काही ना काहीतरी स्वरूपामध्ये हा सतत पुढे चालणारा, जगाला नेहमी दिशा देणारा असा देश आहे. आणि अशा या आपल्या भारतभूमीमध्ये चित्रपट हा आयाम देखील तितक्याच क्षमतेने सगळ्या भारतीय लोकांनी हा स्वीकारला, उचलून धरला असं नाही आहे, तर याला अनेक वर्षांची परंपरा आहे आणि या परंपरेला अनुसरून आपल्या भारतामध्ये भरतमुनींपासूनचा या सगळ्या 64 कला विद्या या सगळ्यांच्या माध्यमातून अतिशय चांगल्या पद्धतीने आपल्या सगळ्या संपूर्ण देशभरामध्ये असं वातावरण, सगळ्या जगाला मार्गदर्शन करणारं वातावरण आपण अनुभवतो. आणि या सगळ्या माध्यमातून हे एक माध्यम आहे समाजापर्यंत जाण्याचं, विचार पोहोचवण्याचं.
आणि आपण बघतो की या सगळ्या माध्यमातून सगळ्या देशभर नव्हे तर जगभर भारतीय चित्रपटसृष्टीची चर्चा ही आपण नेहमी पाहतो. भारतीय चित्रपटसृष्टी ही सगळ्या जगाला अनेक विषय देणारी आहे, तेवढी ती क्षमता आहे. आणि अशा छोट्या छोट्या film festival चं आयोजन संपूर्ण देशभरामध्ये अनेक ठिकाणी होतं. त्याचा उद्देशच मुळात हा आहे की अशा प्रकारे जे तरुण आहेत, ज्यांना काही ना काहीतरी सुचतंय, त्यांच्या मनामध्ये काही ना काहीतरी विचार येत आहेत आणि त्याचं आविष्कार सादरीकरण हे कुठेतरी चांगल्या पद्धतीने झालं पाहिजे. आणि अशाच प्रकारचा विचार करण्यासाठी एका अर्थाने या film festival चं आयोजन हे चित्रसाधनेच्या माध्यमातून सगळीकडे सुरू झालं. देशभरामध्ये आत्तापर्यंत अनेक ठिकाणी असे चित्रपट महोत्सव झाले, त्यातून अनेक नवीन कलाकारांना त्यांची कला सादर करायला मिळाली, समाजाकडून कौतुकाची थाप मिळाली. आणि या सगळ्याचा वृत्तांत ज्यावेळेला आपण ऐकतो तर त्यावेळेला आपल्या देखील परिसरामध्ये अशा प्रकारची क्षमता आहे, अशा प्रकारची मंडळी आपल्या देखील परिसरामध्ये आहे आणि या सगळ्या परिसरातल्या मंडळींना देखील वाव मिळाला पाहिजे. अशा दृष्टिकोनातून अजिंठा फिल्म सोसायटीच्या माध्यमातून या प्रकारचं film festival चं आयोजन आपण जळगावला करण्याचा प्रयत्न जेव्हा केला, सुरुवातीला जेव्हा विचार केला तर त्यावेळेला असं वाटलं की किती प्रमाणामध्ये आपल्याला यात प्रतिसाद मिळेल, कशा पद्धतीने लोकं जोडले जातील. तर सुरुवातीला जरा आमच्या मनात शंका होती, परंतु ज्या वेळेला ही सगळी मंडळी जोडली गेली त्यानंतर त्यांच्या सगळ्यांच्या मनामध्ये ज्या कल्पना आहेत त्या कल्पना, तर ही प्रदर्शनी आपण जेव्हा मांडत राहू, सांगत राहू, स्मरण करत राहू तर त्यावेळेला सगळ्या देशभरामधल्या पिढ्याने पिढ्या या सगळ्या वातावरणामध्ये याचं परावर्तन होत असतं. आणि अशा प्रकारचा प्रयत्न अशा film festival मधून होण्याचा इच्छा ही आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांची ही नेहमीच असते. आणि त्याच्यातूनच आपल्या लक्षात येईल की या सगळ्या विषयामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने विचार करणारे चित्रपट निर्माते हे आपल्या सगळ्या परिसरामध्ये निर्माण झालेत. म्हणजे सुरुवातीच्या काळामध्ये पहिल्या film festival मध्ये होपवे नावाचा एक पिक्चर मला खूप आवडला. एका सुदूर वनवासी भागामध्ये एखाद्या उंच राहणाऱ्या गावामध्ये त्या सगळ्यांना जीवनावश्यक वस्तूंचं सगळं पोहोचवणं यासाठी त्यांनी एक मार्ग काढला. त्याच्यावरती होपवे नावाचा एक चित्रपट तयार केला. आणि तो चित्रपट जेव्हा आम्ही देवगिरी film festival बघितला, लक्षात आलं की कशा पद्धतीने कमी सामग्रीमध्ये करण्याचं सामर्थ्य आपल्या या कलावंतांमध्ये आहे. तर मला असं वाटतं की या चित्रपट निर्मितीमागचा जर आपण आपला आग्रह लक्षात घेतला तर समाज परिवर्तनाचं एक माध्यम आहे. आपण एखादी गोष्ट अनेक वर्ष सांगतो, तीच मांडत राहतो, परंतु एखादा 2 तासाचा चित्रपट, 3 तासाचे चित्रपट किंवा एखादी short film हा विषय घेऊन समाजामध्ये समाजाची निर्णय चिंतन प्रक्रिया ही वाढवू शकते. त्याची अनुभूती आपण अनेक प्रसंगाने घेतो की छोट्याशा प्रसंग चित्रपटामधला छोटासा एखादा संवाद, त्याचं सादरीकरण हे अनेक पिढ्यान पिढ्या समाजावरती जातं. असे अनेक प्रसंग आहेत की ज्या प्रसंगातून आपला भारत पुन्हा पुन्हा उभा राहिला.
त्यामुळे जसं 1962चं चीनचं आक्रमण झाल्यानंतर संपूर्ण देशभरामध्ये एक निराशेचं वातावरण होतं, अशा वेळेला या फिल्म मेकर्सनेच भारत भक्तीचं एका अर्थाने एक आपण जर बघितलं तर खूप प्रमाणात चित्रपट तयार झाले आणि संपूर्ण देशामध्ये एक आत्मविश्वास निर्माण झाला. तर या माध्यमाची ताकद आहे, इथल्या संवाद कौशल्याची ताकद आहे, सादरीकरणाची ताकद आहे आणि त्याच्यामध्ये नाविन्यता येण्यासाठी अशा छोट्या film festival चा उपयोग आहे. त्यामुळे समाजामध्ये चांगला जर विचार प्रवाहित करायचा असेल तर तो विचार प्रवाहित करण्यासाठी आधुनिक काळामध्ये एक चांगलं माध्यम आहे. तर मला असं वाटतं की असा विचार करून म्हणजे अनेक विषय आहेत की जे समाजामध्ये आता आवश्यक आहेत, त्या विषयांमध्ये आपल्या सगळ्यांनी मिळून त्या दिशेने विचार केला पाहिजे, वाटचाल केली पाहिजे. म्हणजे हे अहिल्यादेवींचं वर्ष आहे, अहिल्यादेवींच्या 300व्या वर्षाच्या निमित्ताने अहिल्यादेवींच्या जीवनावरती काही ना काहीतरी आम्ही करू शकू का? त्यांच्या जीवनात असे अनेक प्रसंग आहेत की ज्या प्रसंगांची कमी नाही आहे, ते प्रसंग या माध्यमातून पुढच्या पिढीला कार्यप्रवण करतील, प्रेरणा देतील. जसं छत्रपती शिवाजी महाराजांवर असे अनेक प्रसंग आहेत, त्याच्याबद्दल आपण काही करू शकतो का? अशाच प्रकारे ग्रामविकासासारखा विषय असेल की एखाद्या गावाचा विकास करणं, एखाद्या गावाच्या संपूर्ण त्यातलं चित्र बदलणं, याच्यामध्ये एक ताकद आहे. म्हणजे आपल्या खानदेशामधलं चैत्राम पवारांचं जे बारीपाडा आहे, त्या 20 वर्षामध्ये चैत्रामजींनी त्यांच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी मिळून बारीपाड्याचा इतिहास बदलला. तर ही ताकद ग्रामविकास याच्यामध्ये आहे. तर याच्या असा ही सक्सेस स्टोरी, ही चांगली यशोगाथा, ही चांगल्या पद्धतीने अतिशय चांगल्या प्रभावीपणे सादर झाली पाहिजे, ही ताकद सिनेमामध्ये आहे. त्यामुळे काश्मीरचा प्रश्न जसा अनेक वर्ष आपण ऐकला, अनेक वर्ष आपण त्याच्यावरती मनामध्ये चिंतन करत होतो, पण ज्या वेळेला सगळ्यांनी काश्मीर फाईल्स बघितल्यानंतर त्या सगळ्याची गंभीरता लक्षात आली, त्याची खोली लक्षात आली, तर या माध्यमाचा हा उपयोग समाजाच्या सृजनशीलतेसाठी, समाज जागरणासाठी करण्याचा आग्रह या अशा film festival मधून आपण मांडण्याचा प्रयत्न करतो. जे चित्रपट निर्माते आहेत त्या निर्मात्यांनी कुठे भारताच्या बाहेर जाऊन आदर्श घ्यायची गरज नाही आहे. आपल्या रामायण, महाभारतामध्ये, भागवतामध्ये असे अनेक गोष्टी आहेत, आपल्या स्वातंत्र्याच्या लढ्यामध्ये अशा अनेक गोष्टी आहेत की ज्या गोष्टींनी समाजाला सतत प्रेरणा दिलेली आहे. त्या आपल्या खानदेशामध्ये जे कवी आहेत ते म्हटलेत ना की त्यांचेच उभारा पुतळे जे रणांगणावर निजले, असे ज्या पद्धतीने अशा अनेक मंडळी आहेत की ज्यांचा जीवन आदर्श हा समाजासमोर मांडण्याची आवश्यकता आहे. आणि त्यामुळे जेव्हा मागच्या वर्षी स्वातंत्र्याच्या आपल्या आंदोलनाला स्वातंत्र्य मिळायला 75 वर्ष पूर्ण झाले, तर त्यावेळेला आपण सगळ्यांनी प्रयत्नपूर्वक अशा 75 अनाम वीरांच्या कथा शोधून त्यांच्यावर चित्रपट निर्माण करण्याचा किंवा लघुपट निर्माण करण्याचा प्रयत्न केला. आणि त्या प्रत्येक कथेमधून त्या चित्रपट निर्मात्याला एक प्रेरणा मिळते, एक अनुभूती मिळते. आणि कसं असतं की तुमच्याकडे केवळ एखाद्या विषयाचं पदवी आहे तेवढी पुरेशी नाही आहे, तर तुम्हाला तो अनुभव किती आहे, तो अनुभव महत्त्वाचा आहे. तो अनुभव प्रत्यक्ष समाजाचं दर्शन घेतल्यानंतर मिळतो. त्यामुळे सगळ्यांना ते शक्य होत नाही, परंतु चित्रपटाच्या माध्यमातून असं समाज दर्शन, समाजाच्या वास्तवाचं दर्शन दाखवण्याची क्षमता या चित्रपट क्षेत्रामध्ये आहे.
आणि हा short film festival याच्यासाठीच आहे की अशा छोट्या छोट्या गावामध्ये राहणाऱ्या, छोटा गावामध्ये राहून पण मोठा विचार करणाऱ्या अशा तरुणांच्या हातामध्ये जो मोबाईल आहे, त्या मोबाईलच्या माध्यमातून, त्या कॅमेऱ्याच्या माध्यमातून समाजामधलं चांगलं वातावरण, चांगली गोष्ट ही आपण जगाच्या पाठीवर कुठेही पोहोचवू शकतो. हे सामर्थ्य या माध्यमामध्ये आहे. त्यामुळे अशा प्रकारचा विचार हा आपल्या समाजात सगळ्यांपर्यंत पोहोचला पाहिजे. त्यामुळे चांगला समाज निर्माण करण्यासाठी जसा हा स्वचा बोध आहे की आपली परंपरा, आपली संस्कृती, या सगळ्या याच्यामध्ये आपला भारत, आपली भाषा, आपली भूषा, आपल्या घरातलं वातावरण, या सगळ्या याचा एक मोठा परिणाम हा जगाच्या पाठीवरती आहे. म्हणजे आजही आपल्या एखाद्या घरामध्ये 3 पिढ्या राहतात, त्याचं अप्रूप जगातल्या इतर लोकांना वाटतं की अशा कशा पद्धतीने हे राहतात. आपण जो आता कुंभमेळा अनुभवतोय, त्या कुंभमेळा देखील एक भारताचा एक सगळा विचार देशभर पोहोचवण्याचा कार्यक्रम आहे. या कार्यक्रमाची कुठे पत्रिका नाही, निमंत्रण पत्रिका नाही, कोणाला आमंत्रण नाही, कोणी आयोजक नाही, पण देशभरातले, कानाकोपऱ्यातून, विदेशातले लाखो लोक रोज तिथे येत आहेत आणि स्नान करतायत. तर ह्या आपला भारत आहे, ही आपली परंपरा आहे आणि हे सगळ्यांपर्यंत पोहोचवण्याचं माध्यम हा स्वचा बोध होणं, आम्ही कोण आहोत, आमचा भारत आणि जगाचं कल्याण होण्यासाठी भारताने करण्याची आवश्यकता आहे. आणि त्याच्यामुळे अशा या film festival चा उद्देशच आहे की अशा माध्यमातून, या कलेच्या माध्यमातून, रंगमंचाच्या माध्यमातून असा विचार हा सगळ्यांपर्यंत पोहोचला पाहिजे. सर्वांना जोडणारा विचार आहे हा सर्वांपर्यंत पोहोचला पाहिजे. त्यामुळे जसं आपलं कुटुंब आहे, या कुटुंबाची एक ताकद आहे, त्या कुटुंबाच्या अनेक उपक्रमांमधून, त्या कुटुंबाच्या एकत्रित येण्यामधून देखील अनेक विषय निर्माण होतात, अनेक प्रकारे अनेक विषयांचं चर्चा होतं, मंथन होते आणि त्याच्यातून एक चांगला समाज निर्माण होण्याची मदत होते. तर असे अनेक विषय हे आपण या चित्रपटाच्या माध्यमातून समाजापर्यंत नेऊ शकतो, समाजापर्यंत नेऊ शकतो आणि त्याची आज आवश्यकता आहे. आणि ती आवश्यकता ही सतत स्मरण करून देण्याची आवश्यकता आहे. ती एकदा मांडून सांगण्याचा विषय नाही आहे, त्याचं पुन्हा पुन्हा स्मरण झालं पाहिजे की आपण कुठे चाललो आहोत, आपण कुठल्या विषयाने, आपण कुठल्या दिशेने हे माध्यम नेलं पाहिजे. केवळ मनोरंजनासाठी या माध्यमाचा उपयोग झाला पाहिजे, तो झाला पाहिजे, पण त्या मनोरंजनामधून एक संदेश गेला पाहिजे, तो सकारात्मकतेचा असला पाहिजे, तो देशनिर्मितीचा असला पाहिजे, तो आपल्या भारताचा जो हजारो वर्षांचा विचार आहे तो विचार मांडणारा असला पाहिजे. कारण आपण पाहतो की ज्या ठिकाणी जग थांबतं त्या ठिकाणी भारताचा विचार सुरू होतो. किती टेक्नॉलॉजी येऊ द्या, किती सगळ्या गोष्टी येऊ द्या, परंतु भारताचा जो मूळ विचार आहे तो विचार सर्वांना घेऊन चालणार आहे. सर्वेपि सुखिनः सन्तु सर्वे सन्तु निरामया, असा हा विचार आपल्या या माध्यमातून सर्वांपर्यंत पोहोचवण्याचा विचार या चित्रपट निर्मात्यांनी केला पाहिजे, लघुपट निर्मात्यांनी केला पाहिजे. म्हणजे आत्ता मी जेव्हा सकाळी आम्ही एक ओरखडा नावाची स्क्रीनिंगमधली जेव्हा फिल्म बघितली, तर त्या ओरखडा फिल्ममधला जो संदेश आहे की प्रत्येकाच्या जीवनामध्ये काही ना काही संघर्ष आहे, एका अभिनेत्रीच्या म्हणजे एका मुलीच्या चेहऱ्यावरती आलेला ओरखडा हे देखील असून देखील ती कशा पद्धतीने उभी राहते, कशा पद्धतीने ती विश्वास देते, दुसऱ्यांना विश्वास देते, तर अशा प्रकारे चांगला संदेश देणारी ही क्षमता असलेली अशी निर्मिती ही या चित्रपट महोत्सवामधून सगळ्यांच्या समोर यावी, सगळ्यांच्या कौतुकास पात्र ठरावी. आणि हे माध्यम असं आहे की एखाद्या कलावंताला जर कोणी कौतुकाची छाप दिली, पाठीवर थाप दिली आणि त्याला सांगितलं की तू चांगलं केलेलं आहे, अजून थोडी सुधारणा कर, अजून हा विचार पुढे नाही, तर त्यातूनच कदाचित असा चांगला क्षमतावान सगळ्या देशाला जगाला मार्गदर्शन करणारा चित्रपट निर्माता तयार होऊ शकतो. त्यातून आपली चांगली पिढी, चांगली दिशा अशा या पिढीला मिळू शकते. तर मला असं वाटतं की अशा मोठ्या उद्देशाने या चित्रपट महोत्सवाचं आयोजन केलं गेलेलं आहे. हे केवळ की आपण सगळ्यांना माध्यम मिळावं, सर्वांना व्यासपीठ मिळावं आणि चांगले चांगले विषय हाताळायला मिळावे हा जसा विषय आहे, तसा हे करता करता, ही साधना करता करता आम्ही आमच्या देशाकरता, या विचारांकरता, या प्रवाहामध्ये आम्ही कसं सामील होऊ, तर अशा प्रकारचा विचार हा प्रवाहित व्हावा आणि हा पिढ्यानपिढ्या पुढे सरकावा अशा पद्धतीचा विचार करण्यासाठी आपण या film festival चं आयोजन करण्याचा प्रयत्न करतो. आणि त्याला मिळणारा प्रतिसाद, त्या सगळ्या याच्यामध्ये असणारा सहभाग हा इतका उत्साहवर्धक आहे की या सगळ्या आयोजनामध्ये आपण जो विचार केला त्याच्याही पलीकडे जाऊन अजून 2-4 पावलं पुढे जाऊन आपल्या सगळ्या मित्रांनी, चित्रपट निर्मात्यांनी यामध्ये खूप चांगल्या पद्धतीने योजना करून, म्हणजे एकदा तर संस्कृत छोटी फिल्म या पहिल्या देवगिरी film festival आली होती, त्यावेळी इतका आनंद झाला की अशा प्रकारे आपली अपेक्षा पण नव्हती की कोणी संस्कृत चित्रपट तयार करेल, पण तो संस्कृत चित्रपट बघितलं की लक्षात आलं की अरे कुठला चित्रपट हा, तर आपल्या जिल्ह्यामधला चित्रपट होता, आपल्याच ठिकाणी परिसरामधल्या कोणीतरी तो क्रिएटिव्हिटीने तयार केला होता. आज सुदैवाने आपले जिल्हाधिकारी साहेब या ठिकाणी आहेत, त्यांनी देखील त्यांच्या कॉलेजच्या आयुष्यामध्ये एका बचत गटाच्या विषयावरती चित्रपट तयार केला होता, छोटा short film तयार केली होती. तर ही आपल्या सगळी अशी छोटीशी गोष्ट, आपल्या मनामधली कल्पकता ही एखाद्या गोष्टीला, विषयाला हात घालू शकते, एखाद्या विषयाचं सोल्युशन काढू शकते, अशी क्षमता ही चित्रपटामध्ये आहे. त्यामुळे हे असं माध्यम आहे की यातून समाज प्रबोधन होऊ शकतं आणि समाजामधल्या सगळ्या मंडळींना, सगळ्या मंडळींचा सहभाग याच्यामध्ये होऊ शकतो. मोठा चित्रपट बनवताना, विचार करताना खूप सारे त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या गोष्टी असतात, त्यामध्ये खूप लोकांचा सगळ्या अनेकांचा त्याच्यामध्ये समावेश असतो, अनेक विषय त्याच्यामध्ये असतात, त्यामुळे त्या मोठ्या चित्रपटाचा एक मोठा सगळा दायरा पण मोठा असतो. परंतु short film हा विषय असा आहे की आपण छोटासा विषय घेऊन छोट्याशा विषयामध्ये आपण यामध्ये चांगल्या पद्धतीने काम करू शकतो. आज सकाळी सुद्धा योफिमाच्या शिष्यवृत्तीमधला एक जो चित्रपट बघितला, तो चित्रपट देखील ज्याची त्याची दिवाळी, छोटंसं टायटल आहे, परंतु अतिशय चांगल्या पद्धतीने सादरीकरण झालेलं आहे.
तर म्हणजे मुंबईमध्ये राहणाऱ्या गिरणी कामगाराने ज्या पद्धतीने एखाद्याने आपल्या जीवनात परिवर्तन केलं, त्याने त्याचं एक दाखवलं आहे, त्याचा बालपणीचा मित्र एक ग्रामीण भागामध्ये छोट्याशा झोपडीमध्ये. तर एक चांगला संदेश अशा चांगल्या क्षमतावान छोट्या फिल्ममधून, एक 7-8 मिनिटाच्या फिल्ममधून देऊ शकतो. इतकी ताकद या क्षेत्रामध्ये आहे. तर मला असं वाटतं की आपल्या सगळ्या सगळ्या तरुणांनी, काही चित्रपट सगळे बनवतील तर असं नाही, परंतु रसिकांनी, या सगळ्या विषयामध्ये असणाऱ्या तरुणांनी या माध्यमाचा उपयोग करून, या व्यासपीठाचा उपयोग करून, या अजिंठा फिल्म सोसायटीच्या माध्यमातून नेहमीसाठी आपण अनेक उपक्रम करतो. आपला उद्देशच तो आहे की केवळ एखादा इव्हेंट नाही, तर ही चळवळ बनावी. या चळवळीतून चांगले विषय समोर यावे, आपल्या कल्पकतेला पूर्ण वाव मिळावा आणि या सगळ्या याचा धागा भारत असावा. तर अशा प्रकारचं वातावरण आपल्या या सगळ्या चित्रपट निर्मितीमध्ये, लघुपट निर्मितीमध्ये असावा असं मला वाटतं. हे असं करता करताच ही आपली कदाचित देशसेवा असेल, ही कदाचित आपल्या सगळ्यांचं हे समर्पण असेल की अशा पद्धतीने आपण एक चांगला विषय सगळ्यांपर्यंत पोहोचवू शकू. तर मला असं वाटतं की या निमित्ताने आपण असा विचार प्रवाहातून, या प्रवाहातून, या दिशेने आपण सगळ्यांनी या चित्रपट महोत्सवाला नेण्याचा प्रयत्न करतो आहोत. या सगळ्या आयोजकांचे, प्रायोजकांचे आपण नेहमी आभार मानतो, परंतु मला असं वाटतं की जसं ही सगळी मंडळी आपल्यासोबत आहेत म्हणून आपण हे सगळं करू शकतो. म्हणजे प्रकाश जी असतील, अशोक भाऊ असतील, यांनी ज्या पद्धतीने अतिशय खुल्या मनाने तुम्ही सांगा, तुम्ही काळजी करू नका, हा short film festival असेल, देवगिरी चित्रपट महोत्सव असेल, हा जळगावमध्ये व्हायला पाहिजे आणि यासाठी आपण जे काय असेल ते आपलं सहकार्य करू. तर अशा सगळ्यांच्यामुळे आपला हा चित्रपट महोत्सव चांगल्या क्षमतेने आपण पुढे सरकतोय. तर मला असं वाटतं की हा विचार घेऊन आपण या सगळ्या महोत्सवाकडे बघूयात आणि उद्याच्या दिवसभर आहे, त्यामुळे आपल्या ओळखीच्या मंडळींना, परिवाराच्या मंडळींना, नातेवाईकांना, मित्रांना सांगितलं पाहिजे की असे फिल्म बघायला या. म्हणजे राज कपूरजींची हे जन्मशताब्दी वर्ष आहे, तर एक टुरिंग टॉकीजचा प्रयोग देखील आपण या निमित्ताने जो करणार आहे, त्या देखील एक त्याला त्याच्या पाठीमागे एक विचार आहे की असा अनुभव आपण सगळ्यांनी घ्यावा की ओपन थिएटरमध्ये बसून चित्रपट बघतोय, त्याचा एक परिणाम आहे, त्याचा एक संस्कार आहे, तो आपल्या भावी पिढ्यांना देखील मिळाला पाहिजे. हे आपलं वैभव आहे. तर या सगळ्याचा विचार करून मला असं वाटतं आपण या सगळ्या एकूण फिल्म महोत्सवाकडे बघावं आणि आपण या फिल्म महोत्सवाच्या आता जोडले गेलो आहोतच, पण असंच आपण याच्याशी कनेक्ट राहावं आणि अजिंठा फिल्म सोसायटीच्या सगळ्या याच्यामध्ये आपण सहभागी व्हावं असं मी आवाहन करतो आणि थांबतो. धन्यवाद.
पण त्याबरोबर तो एक जबाबदारी देतो, त्यामुळे त्याची नम्र जाणीव ठेवूनच मी हा पुरस्कार स्वीकारतो की पुरस्कार कुठलाही असो तो असंच सांगतो फक्त की बाबा तुझी वाट बरोबर आहे, पण अजून खूप पुढं चालायचं आहे, तर तेव्हा चालत राहा, पुढे काहीतरी करत राहा.
हो भैया.
तर अशा अर्थानं इथल्या सगळ्या प्रेमी सुहृदांनी दिलेला हा पुरस्कार मी नम्रपणे स्वीकारतो. तसंच उद्घाटक म्हणून मला या महोत्सवासाठी बोलवलं त्याबद्दल मी खूप कृतज्ञ आहे. आणि इथे भेटलेली तरुण माणसं, इथली ऊर्जा ही खरोखरच संसर्गजन्य आहे आणि यातनं नक्की पुढे काहीतरी चांगलं आकाराला येईल. आपल्याला आपला विचार शोधायचा आहे. खरं पाहता समृद्ध परंपरा जरी असली तरीसुद्धा पुन्हा पुन्हा तिचं जागरण करावं लागतं. तसं स्वतःचा शोध घेणारं हे माध्यम आहे, स्वतःचा शोध घ्यायला लावणारं माध्यम आहे. त्यामुळे आणि जरा अनवट आहे, अनेक कलांचा त्यात समुच्चय आहे, त्यामुळे सिनेमा तयार करणं ही कर्मकठीण गोष्ट आहे. पण तरीसुद्धा तरुण माणसांनी अशा कठीण गोष्टींनाच हात घालावा आणि आपली संख्या निरंतर वाढती आहे, परंतु संख्यात्मक वाढ होत असताना गुणात्मकही वाढ होत राहावी या शुभेच्छा देतो. आणि हा चित्रपट महोत्सव, चौथा देवगिरी लघुपट महोत्सव, त्याचं उद्घाटन झालं असं जाहीर करतो. मनपूर्वक धन्यवाद.